नमस्कार फ्रेंड्स, सुवर्णाच्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे थालीपीठ. हे पहा, आपण तयारी करून घेतलेलं आहे. हे बारीक कांदा चिरून घेतलेला आहे, अद्रक आणि लसूण वाटून घेतलेलं आहे, हे कोथिंबीर, हा ओवा, हळद, मीठ, जिरे, लाल तिखट आणि पीठ आपण तीन पीठं मिक्स करून घ्यायचं आहे. हे आहे ज्वारीचं पीठ आणि हे एक वाटी मी बेसनचं पीठ घेतलेलं आहे साईडला. आणि हे बघा, हे गव्हाचं पीठ. हे आपण तिन्ही पीठं मिक्स करून घ्यायचं. हे पहा, आता आपण या पिठामध्ये कांदा टाकून घेऊया. कांदा, हे अद्रक लसूण वाटून घेतलेलं आणि हे भरपूर अशी कोथिंबीर. आता याच्यातच आपण लाल तिखट टाकून घेऊया. आपणाला जसं पाहिजे तसं करायचं. तिखट पाहिजे असलं तर तिखट, थोडं मीडियम पाहिजे असलं तर मीडियम. हे पहा, दोन चमचे टाकले मी तिखट. हे पहा, हळद आणि चवीपुरतं मीठ आणि हे एक चमचा जिरे आणि हा ओवा. आता हे सर्व मिक्स करून आपण पाणी टाकून मळून घेऊया. थंडीच्या दिवसात थालीपीठ खायला खूप छान लागतं. नाश्त्यासाठी सुद्धा थालीपीठ केलं तरी चालेल. दह्यासोबत किंवा सॉससोबत, लोणच्यासोबत सुद्धा थालीपीठ खूप छान लागतं. चला तर आता हे आपण पाणी टाकून मळून घेऊया. स्टार्ट. हे थोडं थोडं पाणी टाकून आपण मळून घेऊया पीठ. हे पहा, आपण आता पीठ मळून घेतलेलं आहे असं घट्ट वाणाचं. हे पहा, आपण भाकरीला घेतो ना तसंच पीठ मळून घ्यायचं. चला तर मग आपण थालीपीठ तयार करायला घेऊया आता. चला तर मग आपण हे थालीपीठ करायला आता पीठ घेतलेलं आहे एवढं. हाताला पाणी लावून घ्यायचं पहिलं. आणि हे पहा, आता हे आपण तव्यावरच थापून घेणार आहे. तव्यावरती थोडंसं तेल टाकूया आणि हे आपण असं तव्यावरतीच टाकून घ्यायचं हे. आणि हाताला पाणी लावून थोडं थोडं थापून घ्यायचं असं.
हे पहा, आपण छोट्या छोट्याच आकाराचे करायचं. मुलांना डब्याला सुद्धा द्यायला हे खूप छान. ह्याच्यात आपण कुठली पण भाजी घालू शकतो. जे मुलं खात नाहीत, त्यांना आवडत नाही, ते सर्व भाज्या जर आपण ह्याच्यात मिक्सरमध्ये काढून किंवा बारीक चिरून टाकल्या ना तर मुलं आवडीनं खातील हे. हे पहा, असं करायचं. थोडंसं जाडसरच थापायचं, असे छिद्र पाडायचं आणि नंतर या छिद्रामधून तेल सोडायचं थोडं थोडं, कडानी पण तेल सोडायचं. आणि आपल्याला एकाच साईडनं भाजून घ्यायचे, त्याच्यामुळे हे आता वरतून उकडून घेण्यासाठी हे असं पाणी सोडायचं साईडने. ते पहा, पाणी सोडल्यानंतर आपण हे ताट याच्यावरती झाकून घेऊया आता. हा, हे पाच मिनिट किंवा पाच चार पाच मिनिट असंच उकडून घ्यायचं, म्हणजे खालच्या साईडनं छान कुरकुरीत होईल आणि वरच्या साईडनं उकडलं जाईल हे. चला मग आता हे उकडलेलं आहे, झालंय आता हे तीन चार मिनिट आपण पाहूया. हे पहा किती सुंदर. हे आपण एकाच साईडनं भाजून घ्यायचे, वरच्या साईडनं झाकल्यामुळे उकडलं जातं हे. चला आणखीन एक करून घेऊया. हे पहा मागच्या साईडनं किती सुंदर खरबूज झालेला आहे. आणखीन एक बनवून घेऊया आपण. चला हे आपला दुसऱ्या थालीपीठ पण तयार करून घेऊया. चला आपण याच्यावरती थोडेसे तीळ लावून घेऊया. तीळ ऑप्शनल आहेत, तुम्हाला लावायचं असलं तर लावायचं किंवा नाही टाकलं तरी चालेल, पण तीळ टाकल्यामुळं छान लागतं उलट आणखी. हे पहा असं छिद्र करून घ्यायचं आठवणीनं आणि याच्यात तेल सोडून घ्यायचं, साईडनं पण तेल टाकायचं आणि हे पाणी टाकून घ्यायचं थोडंसं झाकून. चला हे दुसरा पण थालीपीठ काढून घेऊया आपण आता. हा किती सुंदर दिसतंय आपलं थालीपीठ, हे बघा कलर. चला आता खायला तयार आहे.
चला, हे खाण्यासाठी तयार आहेत आपले थालीपीठ. हे पहा, मध्यम आकाराचे दोन करून घेतलेलं आहे. हे पहा, तेल लावलेलं किती सुंदर दिसतंय. आणि ह्या साईडनं बघा, हे बघा कसला कलर सुंदर आलेला आहे. तुम्ही पण करून पहा. आता याच्यासोबत लोणचं किंवा दही, हिरव्या मिरचीचा ठेचा, तुम्हाला जे आवडेल ते आपण टाकून खाऊ शकतो. आता हे पहा, यांच्यासोबत लोणचं. वैदू सांग बरं कसं झालंय?
हम्म, खूप टेस्टी झालंय.
फ्रेंड्स, तुम्ही पण करून पहा ह्या प्रकारचं थालीपीठ. मुलांना डब्यांना पण द्यायला येतं. आणि माझ्या रेसिपीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा कसे झालेत थालीपीठ. एकदा करून पहाच आणि सांगा मला कमेंट करून. आणि शेअर पण करा आणि लाईक पण करा आणि सबस्क्राईब पण करा.